नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी नारायण नाडगे स्वागत करतो तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे katta sheticha. मित्रांनो, आपण बघू शकता मक्याचं जे पीक आहे हे शेतातलं कसं आहे आणि बाजूच्या शेतातसुद्धा आपण बघू शकता की याच्यावर शेजारीच नाही 8 दिवस अगोदर पेरलेली आहे. पण आपण जर कधी विचार केला तर आपली मक्कामध्ये जास्त ग्रोथ वाटते आणि ह्या मक्कात थोडं कमी कमी ग्रोथ वाटते. आता या मक्कावर आपण कशा प्रकारे ट्रीटमेंट केली याचा आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, आज आपण पाहू शकता की जवळच सर्व महाराष्ट्रभर जर बघितलं तर कुठं पाण्याचं प्रमाण जास्त आहे, कुठं कमी आहे. तर आमच्या भागात हा पाणी कमी असल्यामुळं या मकावर आम्ही सुरुवातीला बीज प्रक्रिया करून सनी फक्त पेरणी केली होती. ह्याच्यात कोणत्याही प्रकारचं रासायनिक खत जसं युरिया, दाणेदार किंवा 18-18, 10-26-26 कोणत्याही प्रकारचं खत न टाकताना आपण याच्यावर पेरणी केली. नंतर या मक्काचं बघितलं, सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळेस कोंब यायला सुरुवात झाली त्यावेळेस या मक्कावर फक्त असा पिवळसरपणा दिसत होता, बाकी वाढ वगैरे चांगली होती. आणि शेजारची मक्का सुरुवातीच्या काळामध्ये चांगली दिसत होती, पण आपली जी मक्का आहे थोडी पिवळसर दिसत असल्याकारणानं मी याच्यावर दोन फवारण्या घेतल्या. त्यामध्ये agro growth booster, activator, seed care आणि याच्यासोबत एक अळाई येऊ नये किंवा अळी थोड्या प्रमाणात कुठे मोठं दिसत होती तर त्यावर मी प्रोपेक्स सुपर याच्या फवारणी घेतली आणि आपण बघू शकता आज जवळपास या मक्काचं जे काय म्हणते त्याला पोझिशन आहे, कसं वाटतंय तुम्हाला. आणि जर कधी आपण जर धांडा बघितला तर याचा धांडासुद्धा किती जाड आहे बघू शकता तुम्ही. तर या सांगायचं तात्पर्य असं की आपण सुरुवातीला बीज प्रक्रिया करत असताना गवताचा वापर करतो, रासायनिक खताचा वापर करतो आणि आपले जे माल जे आहे जे बी उत्पन्न असेल, समजा कोणते कपाशी असेल, तूर असेल, उडीद असेल, मूग असेल किंवा मग कोणत्याही इतर पिकं असतील जे आपल्या भागामध्ये पेरत असतील, सोयाबीन असेल, तर यावर बीज प्रक्रियेसाठी सुद्धा आपण ॲग्रो ग्रोथ बूस्टर, ॲक्टिवेटर आणि सीड केअरचा वापर करू शकतो आणि आपल्या शेतातलं जे उत्पन्न आहे ते चांगल्या प्रकारे आपण वाढवू शकतो. आपण बघू शकता, आपण बराच वेळ समजा बऱ्याच ठिकाणी पाहतोय की आपल्या याच्यावर कोणत्याही किडीचा प्रादुर्भाव नाही आहे. आणि जर कधी आपल्या शेजारच्या शेतात जर आपण दाखवायचा प्रयत्न केला तर तुम्ही बघू शकता ह्या कशा प्रकारची कीड आहे. आपण त्या शेतातच जाऊन पाहू. हे बघा, दिसतंय. मित्रांनो, अशाच प्रकारे जर काय पूर्ण शेतात जर बघितलं तर आपल्याला हे असे क्षेत्र पाहायला मिळतील. तर आजही आताही सुद्धा बऱ्याच लोकांची समजा जर कधी फवारणी करता येत असेल किंवा ड्रेसिंग असेल तर आपण IMC कंपनीचे ॲग्रोग्रोथ बुस्टर, ॲक्टिवेटर आणि सीडकेअर वापर करून सुद्धा आपण चांगला अनुभव घेऊ शकतात. मित्रांनो, जर कधी आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांनाही पाठवा किंवा कोणत्याही आपल्या नातेवाईकांना ज्यांना असे आपल्या मकाचे प्रॉब्लेम आपल्याला ऐकायला भेटत असतील किंवा मग कोणत्याही पिकाचे जर प्रॉब्लेम ऐकायला भेटत असतील तर त्यांना हे व्हिडिओ पाठवा आणि या चॅनलला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.